नमस्कार, मी अजिंक्य लाड, नेक्सा कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण कर्जत तालुक्यामधील निमगाव डाकू या गावामध्ये आलो आहोत. तर या महेश शेंडकर या सरांनी कलिंगडाचा 2 एकराचा प्लॉट आहे, त्यांनी नेक्सा कंपनीचं पूर्णपणे शेड्यूल त्यांनी या प्लॉटवरती वापरलं आहे. तर नेक्सा कंपनीचे त्यांना रिझल्ट कसे आले ते त्यांच्याकडून आपण आज मनोगत ऐकणार आहोत. तर नमस्कार सर, तुमचं नाव आणि नंबर सांगा.
नमस्कार. माझं नाव महेश ज्ञानदेव शेंडकर, राहणार निमगाव डाकू. मी नेक्साची खतं पहिल्यापासून वापरतोय, त्याचा खूप छान रिझल्ट येत आहेत. यंदाच मी वापरायला चालू केलंय, रिझल्ट चांगले दिसायला लागले.
तर तुम्ही म्हणजे थोडंसं 14 48 5 5 15 स्टेप बाय स्टेप कसं वापरलं त्याबद्दल थोडंसं शेतकऱ्यांना सांगा.
सुरुवातीला फुटो फुटण्याच्या टायमाला 1448 वापरलं, नंतर सेटिंगच्या टायमाला 555 वापरलं. दुसऱ्या खतांपेक्षा 555चा रिझल्ट चांगला वाटला मला, सेटिंग लवकर झाली. आणि आता 4247 सोडले, आणि काही दिवसांनी आणि 4847 सोडणार आहे. टप्प्यानुसार जसं ज्याला पिकाला गरज आहे तसं सोडतोय.
तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना नेक्सा कंपनीच्या प्रोडक्टबद्दल काय सांगता?
नेक्सा कंपनीचं खतं एकदम चांगली खतं आहेत, लवकर पिकासाठी लागू होतात.
चालेल.